महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोली शहरात 1,16,140 रुपयांचा गुटखा जप्त. स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीची कार्यवाही. पोलीस अधीक्षक हिंगोली जी श्रीधर यांच्या आदेशाने हिंगोली जिल्ह्यात अवैध धंद्याविरुद्ध विशेष मोहीम राबवण्यात येत असून दिनांक 27/6/2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास गोपनीय बातमीदार यांच्याकडून माहिती मिळाली की प्रॉपर हिंगोली शहरातील तोफखाना भागात सय्यद अनवर हुसेन उर्फ हाजी व फैजान, राहणार आझम कॉलनी, हिंगोली हे सरकारी दवाखान्याजवळ तोफखाना हिंगोली परिसरात वलीभाई यांच्या पत्र्याच्या शटरमध्ये शासनाने प्रतिबंधित केलेला, महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा व पान मसाला तंबाखू विक्री करण्याकामी साठवलेले असल्याचे खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून पोलीस पथक घटनास्थळावर पोहोचण्यापूर्वीच फरार झाले. सदर ठिकाणावरून महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला एकूण 1,16,140 रुपये किमतीचा विमल पान मसाला, राजनिवास सुगंधित पान मसाला, सुगंधित V1 big तंबाखू प्रीमियम, राजनिवास सुगंधित पान मसाला गोवा 1000 गुटखा मिळून आल्याने सदर दोन्ही आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन हिंगोली शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे, पोलीस अंमलदार नितीन गोरे, आझम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, प्रशांत वाघमारे, दिलीप बांगर, रवीना घुमनर यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी आरोही जाधव, हिंगोली.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.